ओम साईराम. आणि आपण यावर्षी ना लवकर आलो काय देवेंद्र? लवकर आलो यावर्षी आम्ही लवकर आलो. दरवर्षी ना आम्ही ते साडेआठ तरी नऊ वाजता मार्केट. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. आणि बहुतेक आपल्याबरोबर ना एकदम पालख्या आहेत, आता बहुतेक आपली तर भाई पालखी भेट झाली तर नक्कीच व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करेन. जय साईनाथ, ओम साईराम. पण आलो आहे पीर गैबन शाह बाबा कळमगाव इथे. सर्व पालख्या आहेत ना इथे थांबतात आणि मग भेट घेऊन आपण पुढे निघतो. मस्त आपला सूर्यास्त दिसतोय आणि आपला साई पालखी भेट होते आपल्याला. आणि मस्त श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मित्रांनो, आपण रात्री ज्या हॉलला थांबलो होतो तिथून आपली आता पालखी निघते. दिवस तिसरा. तुम्हा सर्वांना साईमय सकाळ. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा. आपण आता निघालो आहे, सहा वाजलेत आणि पालखी आपण रात्री या हॉलला थांबलो होतो तिथून निघाली. आजचा आपला रात्रीचा जो थांबा आहे एकदम तो कसाऱ्याच्या पायथ्याला आहे, आपण त्यामुळे लवकर निघायला लागतं आज. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आपल्या बरोबर आणखीन एक पालखी आहे आणि त्या पालखीचे सर्व पदयात्री. जय साईनाथ. तेव्हा आपल्याला ही दुसऱ्या मंडळाची पालखी आहे, ती आपल्याबरोबर चालते आणि आपल्याला ते भेटले आहेत. मंडळाचं नाव विचारूया आपण.
मुंबई.
मुंबई. कधी निघाला? सोळा तारखेला?
हो, पंधरा, हा सोळा
सोळा निघाला ना. तर आपल्याबरोबर एक आणखीन एक पालखी आहे गुलाब्याची, ती देखील आपली आपल्याबरोबर चालते आणि आपली पालखी पुढे गेले. चला भेटूया पुढे. जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ. मित्रांनो, आज थोडंसं उजाडलेलं आहे, तर सात वाजले आणि आता बोललं की आपल्यावर दोन ते तीन पालख्या आपल्यावर चालतात. आता आपल्याबरोबर जी निशाणी आहे मागे बघताय, ती चारकोप आहेत आणि ते आता पालखी मागे आहे त्यांची. आणि त्याचबरोबर मागे आपण कुलाब्याची पालखी देखील बघितली आणि थोडासा उजाडला त्यावर. आपण आता थोडा सूर्योदय बघणार, इकडून सूर्योदय होईल आणि बघू शकता. का तर आपण आहे ही निशाणी अब्दगिरी आणि निशाणी यांच्याकडे चारकोप बोलले. तर चारकोप ना कांदील का पालखी मागे आहे त्यांची. हां आहे ना, साईराम साईराम. हो मित्रांनो, आता आपली पालखी समोर दिसते. पाऊण तास रनिंग केलं, एवढा स्पीड पकडला होता पालखीने. तर आता सकाळी मोठा सर्वजण सर्व पालखीवाले फास्ट चालतात, कारण का नंतर मग डिस्टन्स हा मोठा असतो ना. तर आपले पालखीवाले समोर भेटत आहेत. आता आपण शहापूर म्हणजे मधून आता निघू आता रोडने मार्केटमधून. समोर पालखी आहे. मित्रांनो, आता वाजले बरोबर साडेसात आणि आपण शहापूरमध्ये एंट्री केलेली आहे. शहापूर पोलीस ग्रामीण विभाग शहापूरमध्ये एंट्री केली आणि बरोबर साडेसात झाले. आपण ना सतत दोन वर्ष म्हणजे मागचे तिथे साडेआठपर्यंत पोहोचलो होतो, आज यायला एक तासभर लवकर पोहोचले. समोर बाबांची पालखी, निशाणी देखील पुढे आहे पालखीसोबतच. आणि आपला जो संपूर्ण साईराम आहे ना एकत्र चालतोय. लवकर पोहोचलो म्हणजे काय पुढे नाही घाट आहे, मग तिथे जरा थोडं दमाल होतं ना, मग थोडं जरा ह्यावर्षी लवकर पण निघाले आणि लवकर पोहोचलो जागेवरती नाश्त्याच्या हॉलवरती. किती किलोमीटरवर झाले ते जरा बघूया. मित्रांनो, आता आपण शहापूर मार्केटमध्ये आपण एंटर केलं ना, आता मार्केट लागेल. तर आता समोर त्यांचं आहे शहापूर नगरपंचायत, आपले सहर्ष स्वागत करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जवळून पण दाखवतो. आणि आता मी आहे निशाणी बरोबर, माझ्यावर आहे देवेंद्र. देवेंद्र साईराम.
जय साई.
आपली पालखी मागे आहे, तर तुम्हाला दाखवता बघा शहापूर नगरपंचायत. आणि आपण यावर्षी ना लवकर आलो काय देवेंद्र?
हा, लवकर आलं.
यावर्षी आम्ही लवकर आलो. दरवर्षी ना आम्ही ते साडेआठ तरी नऊ वाजता ना ते मार्केटमध्ये, पण यावर्षी लवकर आलो कारण पुढचा जो घा घाट आहे ना शहापूरचा, तो थोडा म्हणजे लवकरच जाता येईल आम्हाला उन्हाच्या आधी, म्हणजे अकरा नाश्ताला आम्ही लवकर पोहोचू.
दरवर्षी साडेआठ नऊ वाजले.
तर तुम्हाला थोडंसं पुढे मार्केट दाखवतो. आणि बहुतेक आपल्याबरोबर ना एक दोन पालख्या आहेत, त्या बहुतेक आपली जर भाई पालखी भेट झाली तर नक्कीच व्हिडिओ म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला फक्त कमेंटमध्ये साईराम लिहायचं आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायचा आहे. आपला जो साई मित्र परिवार आहे त्यावर जरूर शेअर करा.
मार्केटमधून एवढ्या लवकर आलेलं आहे की दुकान पाहू शकता बंद आहे सध्या. मार्केट पण पुढे चालू असेल माहीत नाही, कारण दरवर्षी साडेआठ वाजता जो येतो दुकान वगैरे मोस्ट ऑफ चालू असतं. पालखी आपली मागे आहे साईबाबांची. आता आपण हे मार्केट क्रॉस करून मेन हायवेला पोहोचणार आहोत, जो मेन आपला घाट लागणार आहे आता शहापूरचा. आपली पालखी फुल फास्टमध्ये. दादा साईराम साईराम साईराम, काय म्हणतात, कसं आहेत, बरं आहे?
अरे वा, मी बोला अरे रेकॉर्डिंग वाला कुठे आहे? बरोबर काढा. जय साईनाथ बाबा, जय साईनाथ.
तुला पालखीने एवढं मोठी स्पीड कसा पकडला बोललो.
मी काल मी हा मी बोललो काल तुला बोललो, मी कालच तुझी आठवण काढली, तू रेकॉर्डिंग वाला कुठे गेला?
हा आपल्या वयात एक समीर भेटला, समीर भेटला ना.
हा भेटला का?
तर मित्रांनो आपण शहापूर मार्केटमधून बाहेर आलो. आपला जो मेन रोड आहे ना हायवे, जो आता पुढे घाट लागणार आहे. तर आपण बरोबर आठच्या आधीच आपण हे कवर केलं. क्रॉस करून पलीकडून जाऊया आणि तिकडून समोरून बघताय सूर्योदय वगैरे चालू होते. जय जय साईनाथ. आपण आता घाट सुरू केला आहे शहापूरचा मार्केट साईडला. आता आपल्याला जो हा शहापूरचा घाट लागतो त्याच्यानंतर पुढे लागणार कसारा घाट, नंतर सिन्नर घाट, संपूर्ण घाट लागणार आहे. तिसऱ्या दिवसाचा हा पहिला घाट आहे. साई पालखी समोर निशाणी आणि आता सूर्योदय होतोय. मस्त असा व्ह्यू आहे बघा. फास्टमध्ये आपण आलो आणि गार थोडंसं ना, दोन दिवस गरम होत होता, आज थोडं गार पडलंय. गार पडलं थोडं काय चालायला पण थोडं बरं वाटतं, घाम वगैरे येत नाही, बरं वाटतं थोडं. चला ब- बघूया पुढे एखादा पालखीचा क्षण चांगला आला एखादा दाखवेन नक्की, कधी पालखी भेटलं तर नक्की दाखवेन, नाहीतर मग आपण आता नाश्त्याला भेटूया. जय साईनाथ, ओम साईराम, जय साईनाथ. मित्रांनो पालखी घेतली सकाळ सकाळ मस्त पालखी अशी घेतलेली खांद्यावर ना एकदम जोश असतो. आणि आता ना मोस्ट ऑफ घाट आहे, सकाळी लवकर चाललो, समोर घाट आहे, म्हणजे कमीत कमी एक दीड तासाचं हे चढण आहे. धुकं किती पडले बस समोर तिकडे.
जय साईराम. मित्रांनो, आता आपण आपल्या जो नाश्त्याचा हॉल्ट आहे तिथे आलेलो आहे. सकाळी साडेसहा वाजता आपली पालखी निघाली होती आणि आता नऊ वाजलेत, म्हणजे एक अडीच तासामध्ये आपण पंधरा किलोमीटरचं अंतर हे खूप जण मागे आहेत बघा. तिघांमध्ये फक्त पालखी आली पुढे आणि बाकीचे वगैरे आहेत ना ते मागे आहेत मुलं. आपला समोरचं जागा आहे ना दिसते तुम्हाला, तिथला आपला हा हॉल्ट आहे नाश्त्याचा. निशाणी फक्त पुढे आली आपली बघा. ते कुणीकडे आहेत रे? निघाले ना अजून? ए बा फिरा अशी तू इकडे. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय साईनाथ. आपले आचार्य आहेत दीपक भाई. आज मिसळ, मिसळ ना, मिसळ बनते. लिंबू वगैरे कापलेले आहेत इथे.
कांदा आहे,
हम्म, फरसाण चालू आहे म्हणजे.
कॉफी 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 बना रहा मैं.
हम्म, कॉफी बनवते. सकाळचा नाश्ता मिसळ पाव. पालखीला नैवेद्य दाखवलं मिसळ पाव. आणि सकाळचे आता अकरा वाजलेत. दुपारची तयारी, दुपारचं जेवण जे आहे कढी आणि भेंडी, भेंडीची भाजी, भेंडी फ्राय करून त्याची आता तयारी सुरू आहे.
तुम्ही खा आधी, मग लागेल सांगा, मी देईन.
एक एक थांब ना.
लागलं तर घेतील ना, घ्या ना परत.
प्लेट नीट पकडा.
मिसळ पाव. साईराम मित्रांनो, या लवकर नाश्ता करायला. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की. ओम साई, जय साई.
चल घेते काय ती पण.
बरोबर आपले दुपारचे बारा वाजलेत. आपण नाश्त्याच्या हॉलवरून आता निघालोय. जय साईनाथ, ओम साईराम. आपण आलो आहे पीर गैबन शाह बाबा कळमगाव इथे. सर्व पालख्या आहेत ना इथे थांबतात आणि मग भेट घेऊन आपण पुढे निघतो. सर्व पालख्या जेवढ्या पालख्या आहेत ना इथून निघतात ना मुंबईतून, तेवढ्या सर्व पालख्या इथे येऊन पीर गैबन शाह बाबांचं तिथे बाय पालखी भेट देतात आणि निघतात. आता ही पण देखील एक पालखी आलेली आहे, त्र्यंबकेश्वरला जाणारी पालखी आहे वाटतं ही. त्यानंतर कुलाबाची पण देखील साई साईबाबांची पालखी आलेली आहे. हे बघा, दोन दोन पालख्या इथे आहेत आणि टोटल टोटल तीन पालख्या होतील आता इथं. हे बघा, ही मधली पालखी आहे ती त्र्यंबकेश्वरला जाणारी आहे, तिकडची साईबाबांची पालखी आहे आणि आपली श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बघू शकता खूप साऱ्या पालख्या इथे थांबतात, तिथे आराम वगैरे पण करतात. आपण जाऊया आतमध्ये, आतमध्ये दर्शन घेऊया. एक हा आपण एक दहा पंधरा मिनटं थांबून लगेच निघतो, तर जाऊया आतमध्ये. इकडे आता जेवण वगैरे चालू आहे. इकडे आपण ती पालखी बघतोय, ती आहे कुलाब्याची पालखी. कुलाबामधून मुळावरून पालखी निघाली आणि म्हणजे दोन ते तीन पालख्या आहेत. तिन्ही पालख्या एकाच ठिकाणी ह्या आल्या. तुम्हाला दाखवलं बोलणार बोललो होतो ना की सर्व पालख्यांची भेट तुम्हाला एकदम घडवतो. आता ही आहे त्र्यंबकेश्वरला जाणारी पालखी, ही साई दिंडी आहे, ती त्र्यंबकेश्वरला जाणारी आहे. ती आपली साईबाबांची पालखी आहे. तर आराम करतात, आपण आज जाऊया, आपण जाऊया आतमध्ये.
बघू शकता इथे सर्वजण येतात, पाया वगैरे पडून आपण इथून निघतो. एक पंधरा मिनटं थांबलो आपण, मग आपली इथून पालखी निघाली. श्री गैबनशाह बाबा या दर्ग्यामधून आपण आता पालखी घेऊन निघालो. आता आपला दुपारचा जो थांबा आहे, आता डायरेक्ट तिकडेच भेटूया. एखाद्यामध्ये पालखीचा क्षण तुम्हाला दाखवायचा वाटला तर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. ओम साईराम. दुपारचा जो हॉट आहे रात आंधळे गाव, आणि बरोबर आता वाजले आहेत दोनला दहा मिनटं कमी आहेत. आपण बारा वाजता निघालो होतो नाश्त्याच्या ऑर्डर, म्हणजे दोन तास लागले आपल्याला या हॉलला येण्यासाठी. मस्त गावच्या सारखं फील आहे बघा. आत्ताच ना जिरा थोडा प्यालो, डेकर आला. बरोबर डोंगराच्या खाली हे घर आहे, तिथं आपण आपली पालखी ठेवतो आणि आपला टेम्पो तिकडे आहे, तिथे जेवण चालू आहे तिथे. आता जाऊया तिथे आपली पालखी ठेवलेली आहे साईबाबांची. पालखीचं दर्शन घ्यावं पहिलं. पण बघू शकता माहोल, आपला टेम्पो स आपले साईराम बसलेले आहेत, जेवण चालू आहे. आणि जय साईनाथ, साईराम साईराम, साईनाथ महाराज की जय. आत्ता तर उठलो आपण इथे. तिथे या दा दादांच्या आपण घराच्या बाजूला ही पालखी ठेवतो. एक साधारण अंदाजे एक अंदाज येईल तुम्हाला. सेम गावच्या फील आहे बघा. तुळस आहेत गावच्या, किंवा काळ्या काळी तुळस बोलतो ना आपण, तशी तुळस आहे. आंब्याचं झाड आहे इथे. जेवण काय मेनू आहे तुम्हाला सांगतो जेवणाचा. अभी अभी का क्या मेनू अपना रहेगा? भेंडी,
भिंडी दही कड़ी।
भेंडी, उसके बाद ये देखो कड़ी है ना, कड़ी है.
कड़ी है।
और ये ये रात की तैयारी है क्या ये?
नहीं, ये अभी वो बोले ना, जिसको कड़ी नहीं खाने का है ना, ये मतलब फ्राइड राइस बना रहे।
हाँ ओके, फ्राईड राईस आहे.
हाँ, ये आलू गोभी रात का है तैयार।
हां, हे रात्रीचं साठी भाजीचं, हे फ्राईड राईससाठी कढी आणि आपली भेंडी फ्राय करणार मस्त एक.
हम्म।
ते तर मस्त चालू आपलं दुपारचं. आणि एकदम मस्त एक नंबरचं दीपाबाई जेवण बनवत होतं एकदम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ साई बाबा की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा.
तर आता आपली पालखी आपण जिथे दुपारच्या हॉलला थांबलो होतो ना तिथून निघालो आहे. बरोबर साडेचार वाजलेत. आपण इकडे दोन वाजता आलो होतो. अडीच तास आपण थांबून आता निघालो आहे. संध्याकाळचा आपला जो रात्रीचा जो हॉल्ट आहे तो आहे कसाऱ्याचा पायथा म्हणजे थळघाट. जय साईनाथ. मस्त आपला सूर्यास्त दिसतोय आणि आपला साई पालखी भेट होते आपल्याला. आणि मस्त श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की साईनाथ महाराज की जय. साई जय साई. अरे साईराम साईराम. तर दोन पालख्यांची भेट तुम्हाला बोललो होतो ना काय की नक्की तुम्हाला दाखवेन. तरी चारकोपची पालखी आहे आणि आपली दोन्ही पालख्यांची बरोबर आपला सूर्यास्त होतोय आणि त्या टायमाला दोन्ही पालख्यांची भेट झाली. आता भरपूर दोन ते तीन पालख्या आहेत, ते आपल्याला उद्या देखील भेटतील. नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असणार. जय साईनाथ. जय साईनाथ. मित्रांनो आता ना सव्वा पावणे सहा झालेत. आपण एक साडेचार वाजता निघालो होतो आणि आता आपण आपली जी पालखी बघतोय, आपण डोक्यावर पालखी घेतली आहे बघा. आणि बरोबर सूर्यास्त देखील होतोय. आपल्या समोर आणखीन एक पालखी गेली, आपण ती जी भेट तुम्हाला दाखवलेली आहे. तर आपण आपल्या पालखीसोबत बघूया. हे बघा मस्त पालखी ही डोक्यावर घेतलेली आहे आपल्या साईराम सेवकांनी. एक नंबर. समोरून तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा आता आम्ही आलो आहे उमरमाळी स्टेशन आहे ना तिथे, म्हणजे आपला जो चहाचा थांब आहे तिथे आहे, तिथून जवळ आहे. पावणे सात झाले आता आणि आपले साईराम बसले तिथे. साईराम घेतोय पालखी, पालखी घेतोय. घे पालखी घे ना माझ्या, हे करला मला पालखी घे पालखी. आपली निशाणी साईराम सेवाराम पण आहे तिथे. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. संध्याकाळचा चहा आणि बिस्किट पालखीसोबत. जय साईनाथ. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मित्रांनो आपला आता चहाच्या थांब्यावरून पालखी निघाली रात्रीच्या मुक्कामासाठी कसारा थळघाट. सर्व आता साहेब एकत्र निघणार आहेत सर्व साईराम. आणि आज दोन दोघं तिघं जण आपल्याला कसारा आपल्या रात्रीच्या हॉलवर येणार आहेत, आपल्यामध्ये ॲड होणार आहेत. चला एकत्र चालूया. जय साईनाथ. काळोख झाला आता, वाजलेत बरोबर. आम्ही साडेसातला निघालो. एक अर्धा पा एक पाऊण तास थांबलो इकडे.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे आपल्या रात्रीचा जो मुक्काम आहे त्या ठिकाणी. साईबाबांचं मंदिर आहे आणि बरोबर वाजलेत अं, पावणे नऊ आणि आपण आज सकाळपासून वाशीपासून जे अंतर कट केलेलं आहे टोटल एक्केचाळीस किलोमीटर आजचं. साईराम साईराम. राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आता आपण आपल्या ह्या मंदिरामध्ये, हा या पुढे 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 या या लोक साईचं पुढे जा, या या पटकन वा. ही लहान मंडळी तिथे आपल्या साई पालखीची वाट बघत होते आणि आपण आजचा जो हॉल्ट आहे रात्रीचा बघू शकता. आपला साईंचं मंदिर, हा फोटो आहे, निशाणी ठेवली मस्त. साईनाथ महाराज की ओम साई. मस्त लहान मंडळी आहेत. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा मोरया. चला, आपण पावणे नऊ वाजता म्हणजे ना साडेचार वाजता निघालो होतो ना, साडेपाच, साडेसात, साडे साडेआठ, नऊ, म्हणजे पाच तास लागले आपल्याला अं, चहाच्या हॉटेल म्हणजे जेवणाच्या हॉटेलवरून इकडे यायला. आणि एक्केचाळीस किलोमीटर आज आपण आपलं आजचं हे कट केलेलं आहे. थोडा वेळ आता आपण आरती घेऊ इथे, आरती भजन असं काय थोडंफार घेऊ मस्त आहे की इथे, कारण वेळ खूप आहे. त्यानंतर आपण मग जेवण वगैरे करून आपला रात्रीचा हा तिसरा दिवस अं, आजचा हा पूर्ण होणार आहे. चला भेटूया आरतीला. जय साईनाथ. आपले टेम्पो ड्रायव्हर आहेत राजूभाई. साईराम साईराम. आता आपला आता थोडा वेळ जेवण बनवल्यानंतर आरती वगैरे घेऊया आपण. आरती घेऊन नंतर आपला आता साई प्रसाद होईल. मोबाईल चार्जिंगला लावूया, मोबाईल चार्जिंगला लावूया, चार्जिंग संपले. हे पा पाहायला गेला का? परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा दयाची, सावा भक्ता वेसावा आरती साई बाबा जाळोणी आनंग. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा अंबे मात की, भगवान महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. महाराज की जय. आता साई प्रसाद, अ, साईबाबांना नैवेद्य दाखवून आपण सुरू करूया. साईनाथ आपले सेवाराम आलेले आहेत, प्रतीक दुर्गवले. प्रसाद डाळ भात, अ, फ्लॉवर, लोणचं, पापड हे आहे, कुकडी आहे त्या. आजचं जेवण. चला या जेवायला. ओम साईराम.